केस तालुक्यातील कोरेगाव गावचे माजी सरपंच बालाजी तांदळे यांनी सीआयडी अधिकाऱ्यांचं वाहन चालक असल्याचं चा सांगत आरोपी वाल्मिक कराड याची भेट घेतली या दरम्यान मयत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख या ठिकाणी आले होते हा प्रकार त्यांनी पत्राद्वारे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या निदर्शनास आणूनही दिला मात्र या संपूर्ण घटनेवर बालाजी तांदळे यांनी असा कोणताही प्रकार घडला नसल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे हे आरोप कशा पद्धतीने पाहताय तुम्ही हा चुकी चुकीचा आरोप आहे सर मला सी आय डी यांनी सोबत तपास सोबत नेल होतं सर काय सी आय डी वाल्यांचं बोलणं झालं होतं आणि तुम्हाला कशासाठी बोलवलं होतं तेव्हा नेमकं काय झालं काय घटनाक्रम होता त्या दिवशीचा घटनाक्रम असा की सर सकाळी मला नऊ वाजता सी आय डी साहेबाचा डीवाय साहेबांना फोन आला होता उदर सरांचा की तुम्ही केरला या तपास आम्ही मला सर मी आलो तर मी ज्यावेळेस इथून जर आंघोळ केलीवर आलो त्यावेळेस फोन केला ते मला केरला या मग केजून ते मला बीडला घेऊन गेले बिलला गेल्याच्या नंतर ते आमची चौकशी वगैरे चर्चा वगैरे जायची सर संपूर्ण आणि ज्यावेळेस मी बाथरूमला बाहेर आलो बाथरूमला बाहेर आलो त्यावेळेस मला देशमुख दिसला आणि तो म्हणला की तुम्ही तर खूप खुश आहेत राहून रोज नाही चेहऱ्यावर तुम्ही मला नाही मी चेहऱ्या मला चौकशीला बोलवलं आहे त्या चौकशी मी आलो आहे तुम्ही बाजूला तुम्ही मग तीन तास बाद मी त्यांना पाहिलं नाही आणि भेटलो नाही धनंजय देशमुख यांचा आरोप खोटा आहे खोटा शंभर टक्के खोटा आहे त्याने आणखी एक आरोप केला की ज्यावेळेस तुम्ही आणि चुकीचं आहे आमचं ज्यावेळेस ते बोलले मला बोलले दराडे साहेब नाही कोणीच तिथं कर्मचारी नव्हता ज्यावेळेस ते तिथून उठणू आले आणि ज्यावेळेस बोलले त्यावेळेस साहेब तिथे होते बाहेर त्या ठिकाणी नव्हते ओके धनंजय देशमुख यांनी केलेल्या आरोपाकडे कसं पाहता आणि त्यांनी का आरोप केले असावे त्याला माहिती आहे पण हे आरोप पूर्ण चुकीचे आहेत ओके